नमस्कार महाराज, आज तुमच्या समोर नवा युगाचं नवा दमाचं GSP कंपनीचा फायटर म्हणून औषध घेऊन आलो आहे मित्रांनो. याचं जवळपास 4 ते 5 महिन्यापूर्वी याचं लॉन्चिंग झालं. खतरनाक प्रोडक्ट आहे, सगळ्या प्रकारच्या अळींना कव्हर करतं. तुमची पानं गुंडाळणारी अळी असू द्या, शेंड्यातली अळी असू द्या, फळातली अळी असू द्या, कोबीतली अळी असू द्या, अजून इतर कुठली नागळी असू द्या, किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या भागामध्ये बोंड अळी असू द्या, एवढ्या सगळ्या अळींना मारतं. त्याच्यासोबत हे थ्रिप्स कव्हर करतं आणि माइट्स कव्हर करतं, म्हणजे लाल कोळी, पिवळा कोळी. त्याच्यासोबत अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये कुठलं टॉनिक टाकायची गरज नाही महाराज, टॉनिक मिक्स आहे. तर थोडक्यात याची केमिस्ट्री समजून घ्या आणि याची वर्किंग समजून घ्या, तर तुम्हाला समजेल हे काम कसं करतं आणि आपल्यासाठी कसं फायदेशीर आहे. महाराज याच्यामध्ये घटक आहे महाराज मिथॉक्झोफेनोझाईड 18%. आता हा मिथॉक्झोफेनोझाईड आणि दुसरा घटक आहे महाराज इमामॅक्टिन बेन्झॉइट 1.8%. हे दोघा घटकांची जी कमाल आहे महाराज थोडक्यात सांगतो. आता मिथॉक्झोफेनोझाईड 18% जो आहे हा काम कसा करतो, जेव्हा पिकावर याचा फवारा होतो, हे आईंच्या संपर्कात येतं, तेव्हा काय करतो, आईंमध्ये एक हार्मोन्स असतो मिमिक मोल्टिंग हार्मोन. आता मिमिक मोल्टिंग हार्मोन याचं लफडं तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर मिमिक मोल्टिंग हार्मोन म्हणजे समजून घ्या, मी लहान आहे तर लहान अवस्थेत माझ्या गरजा वेगळ्या होत्या. आता मी 18 ते 20 वर्षाचा आहे तर आता माझ्या गरजा वेगळ्या आहेत. आता मी रिप्रोडक्शनचा विचार करेल, म्हणजे प्रजननाचा आणि नवीन पिढी घडवण्याचा विचार करेल. आणि याच्यामध्ये सगळ्यात काम करता मला हॉर्मोनल चेंजेस होतात, आपण नाही करत, आपल्या हॉर्मोन चेंज होतात, त्याच्यामुळे आपल्याला तशा गरजा भासायला लागतात. तसंच यांच्यामध्येही मिमिक मोल्टिंग हार्मोन जो आहे हे सांगतं त्या कीटकाला की तू आता मोठा झाला आहे आणि तू आता प्रजननासाठी लाग. पण मिमिक मोल्टिंग हार्मोनला साईडला करून त्याचीच कॉपी करतं हे मिथॉक्झिफेनाइट. त्याच्यामुळे काय होतं, त्या मिमिक मोल्टिंग हार्मोनला कामच नाही करू देत, त्यामुळे त्या कीटकाला असं वाटतच नाही की मी प्रजननाच्या अवस्थेत आलो आहे, त्याच्यामुळे त्याचं प्रजनन थांबतं आणि पुढची पिढी त्याची येणे थांबते मित्रांनो. त्याच्यामुळे ती जी अळी आहे तिची पूर्ण पिढी तिथे कव्हर होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, इमामॅक्टिन बेन्झोएट जो 1.8% हा काय करतो, नर्वस सिस्टीम आहे ना कीटकाची ती डॅमेज करतो, त्याच्यामुळे ते कीटक तिथेच मरतं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट मी जे सांगितलं मित्रांनो, त्याच्यामध्ये 1.8% सॉरी 1.5% फुलविक ॲसिड आहे. आता हे फुलविक ॲसिड जे आहे हे तुम्हाला ग्रीनिंग इफेक्ट आणून देतं. ग्रीनिंग इफेक्ट म्हणजे झाड हिरवंगार दिसतं, त्याच्यामुळे मी मागेही बोललो तुम्हाला टॉनिक टाकायची गरज नाही. आता याचा वापरण्याचं प्रमाण किती आहे ते सांगतो मित्रांनो. 1.5 ते 2 ml पिकाच्या नुसार, गरजेनुसार आणि अटॅकनुसार तुम्ही याला वापरू शकता एका लिटरला. एकदम छान प्रोडक्ट आहे. जर तुम्हाला लागत असेल, तुमच्याकडे भेटत नसेल तर आम्ही इथून घरपोच पाठवू. शक्यतो हे सगळीकडेच भेटून जाईल, कारण की खूप मोठी कंपनी आहे आणि शिवाय पेटंटेड प्रोडक्ट आहे महाराज.
दिसतोय पेटंटेडचा लोगो. पेटंटेड म्हणजे काय? एखादी कंपनीकडे जेव्हा सायंटिस्ट असतात, एखादी कंपनीकडे जेव्हा मोठ्या प्रमाणात लॅब्स असतात, तेव्हा असे प्रोडक्ट डेव्हलप केले जातात आणि हे प्रोडक्ट तुमच्यासमोर कुठेही भेटून जाईल. नाहीच भेटलं तर शेवटचा पर्याय मला ठेवा. फक्त जर मोबाईल नंबर देतोय मी, फक्त जर मोबाईल उचलला गेला नाही तर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच्यामध्ये गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, पिनकोड, कारण पोस्टाने आम्ही पाठवणार आहोत, तो पिनकोड गरजेचा आहे. तर आजसाठी एवढंच महाराज. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला असाल तर फॉलो करा महाराज. तुम्ही ऐकण्याच्या नादामध्ये फॉलो आणि सबस्क्राईब करणं विसरून जातात. जय हिंद, जय महाराष्ट्र.